नमस्कार, श्री Swami Samarth. घराबाहेर आंब्याचं झाड लावणं शुभ की अशुभ, वास्तुशास्त्रात काय म्हटलंय जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. आपल्या मनातील इच्छा पूर्ण करणारं झाड अशी देखील या झाडाची ओळख आहे. पण जेव्हा हे झाड तुमच्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला असेल तेव्हाच ते लाभदायक मानलं जातं. अशोकाच्या झाडाला अत्यंत शुभ असं मानलं जातं. वास्तुशास्त्रात असं म्हणतात की ज्या घरासमोर हे झाड लावलं जातं तिथे सुख शांती नांदते. तसेच घराबाहेर अशोकाचं झाड लावल्याने अशुभ वृक्षाचे अशुभ प्रभाव नाहीसे होतात असंही मानलं जातं. वास्तुशास्त्रात शमीला शुभ परिणाम देणारे वनस्पती मानले जाते. असे म्हणतात की शमीच्या रोपाची पूजा केल्याने शमीची कृपा कुटुंबावर राहते. पण त्यांची सावली घराबाहेर पडू नये म्हणून घराच्या मुख्य गेटच्या डावीकडे थोड्या अंतरावर बसवावी. केवळ असे केल्याने त्याचे उत्तम परिणाम मिळतात. घराजवळ चुकूनही आंब्याचं झाड लावू नये. हे झाड मुलांसाठी हानिकारक मानले जाते. याचं कारण म्हणजे लहान मुले आंब्या तोडण्यासाठी लोभापोटी झाडावर चढून पडू शकतात, त्यामुळे दुखापत होऊ शकते. याच्यासाठी आंब्याचं झाड घरापासून दूर लावावं. वास्तुशास्त्रानुसार घराच्या बाहेर केळीचं झाड लावणं शुभ मानलं जातं. या वनस्पतीमध्ये भगवान विष्णूंचा वास असल्याने सांगितलं जातं. दर गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केली जाते. असे म्हणतात की ज्याची स्मरणशक्ती कमी आहे त्यांनी केळीच्या झाडाखाली बसून अभ्यास केल्यास ती बुद्धिमान होतात. अश्वगंधा ही एक आयुर्वेदिक वनस्पती आहे. वास्तुशास्त्रात हे झाड फार शुभ मानलं जातं. घरामध्ये जर वाद सुरू असल्यास केतूला शांत करण्यासाठी अश्वगंधाचे मूळ घरातील मंदिरात ठेवावे आणि त्यांची पूजा करावी असं सांगितलं जातं. असं केल्याने घरातील दोष नाहीसे होतात, घरात सुख शांती नांदते. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.